श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अनुभवाने मनुष्य शहाणा होतो. अनुभवाने आलेलं शहाणपण हजारो पुस्तके वाचून आलेल्या शहाणपणापेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. कसा भाग दिलेला आहे. आता अनुभवानेच मनुष्य शहाणा होतो म्हणजे काय? कारण बघा, आपण बाजारामध्ये जेव्हा जातो, मार्केटमध्ये जेव्हा जातो, लायब्ररी असेल, ग्रंथालय असू दे, कितीतरी पुस्तके आपल्याला पाहायला मिळत असतात. सगळीच पुस्तके आपण पाहतो का? जे आपल्याला विकत घ्यायचं आहे किंवा जे पुस्तक मला आवडतं तेच आपण घेतो की नाही? बघा भाग कसा दिलेला आहे. प्रत्यक्षात जीवनात आलेल्या अनुभवातून मिळवलेले ज्ञान हे पुस्तकी ज्ञानापेक्षा खूप मौल्यवान आणि श्रेष्ठ असते. आपण काय विचार करतो की मला सर्व ज्ञान आहे, ज्ञात आहे, म्हणजे काय, मला पुस्तकी ज्ञान नको. परंतु जीवनात आलेला अनुभव हा जेव्हा मला पाहायला मिळेल ना प्रत्यक्षात, बघा कोणी यावं मला सांगावं. आता एखाद्याला कार चालवायची आहे, गाडी चालवायची आहे, त्याला आपण सांगितलं, भाग कसा दिलेला आहे, अनुभवासी ये प्रत्यक्षात. त्याला सांगितलं बस तू सीटवर, सीट बेल्ट लाव. तो प्रत्यक्षात बघा गाडीमध्ये बसलेला नाहीये, त्याला फक्त आपण पूर्वसूचना दिलेली आहे. त्याला समोर खुर्चीवर बसवलं आणि सांगितलं तुझ्या समोर आता स्टेअरिंग आहे, ABC काय सांगितलं, एक्सिलेटर, ब्रेक, क्लच, बरोबर. हा गिअर बॉक्स आहे आणि बघा प्रत्यक्षपणे हँडब्रेक आहे आणि सांगितलं की गाडी स्टार्ट करायची आहे, चावी लावायची आहे आणि बघा क्लच हळूहळू सोडून, बघा ब्रेक सोडून क्लच हळूहळू सोडायचा आहे, असं सांगितलं. आणि प्रत्यक्ष करणं वेगळं, कृती करणं वेगळं आणि बघा शब्दाने बोलणं वेगळं. काय करणार आहे? जर आपल्याला असं सांगितलं असतं तर आपण गाडी चालवायला गेलो, दुसऱ्यांदा आपल्याला हातामध्ये गाडी देतील का हो? देणारच नाहीये. त्या गाडीचं आपण नुकसान करून येऊ.
म्हणून अनुभव का सांगितलं? जीवनामध्ये अनुभव का असावा? पुस्तकी ज्ञान यापेक्षा आपल्याला आपल्या जीवनात आलेला अनुभव हा कितीतरी पटीने, कितीतरी पटीने बघा लाख मोलाचा असतो, कारण आपण तो स्वतः अनुभव घेतलेला आहे. लोक येतात, लोक ज्ञान सांगून जातात, परंतु आपण आपल्या जीवनामध्ये आलेला अनुभव जेव्हा इतरांना सांगत असतो ना, तो खरा अनुभव. आपल्या जीवनामध्ये बघा कठीण प्रसंग येतात, चढ उतार येत असतात की नाही, परंतु आलेल्या चुकांमधून, झालेल्या चुकांमधून आपण शिकलं पाहिजे. प्रत्यक्ष अनुभव हा महत्त्वाचा आहे. मनुष्य प्रत्यक्ष जीवनात ज्या गोष्टी अनुभवतो ना, त्यातून त्याला जीवनाचं खरं बघा धडे पाहायला मिळत असतात, ऐकायला मिळत असतात. हे ज्ञान तात्काळ आणि काळानुरूप बदलत असते ना. आता पुस्तकातून मिळवलेलं ज्ञान हे मर्यादित असते. पुस्तकात लिहिलेलं ज्ञान हे प्रत्यक्ष जीवनात उपयोगी पडेलच असं नाहीये, कारण ते बघा प्रत्यक्ष आता आपण विचार जर केला, पुस्तकी ज्ञान महत्त्वाचं नाही असं नाहीये, खरंच महत्त्वाचं आहे, परंतु ज्या वेळेला जे पुस्तक आपण वाचणार आहोत ना, आता विचार करा, जर आपण शालेय शिक्षण घेत असू आणि त्या शिक्षणामध्ये उद्याचा पेपर विज्ञानाचा आहे, बघा सायन्सचा पेपर आहे, आणि आपण इतिहासाचं पुस्तक घेऊन वाचत बसलो, काय कळणार आहे? उद्याच्या पेपराला आपण काय सोडवणार आहे? मग अनुभवास्य प्रत्यक्ष आता ना, बरोबर की नाही? त्या विज्ञानाच्या बघा प्रत्यक्षपणे विषयांमध्ये जी प्रयोगशाळा आहे त्या प्रयोगशाळेमध्ये अनेक प्रकारे आपल्याला काय करावं लागतं, प्रयोग करावे लागतात, निष्कर्ष अनुमान कृती करावी लागते. ते इतिहासामध्ये आहे का? नाहीये. तिथे गेल्यानंतर आपल्याला ते कळतं, बरोबर की नाही? म्हणजे विचार जर केला, जीवनातील प्रत्येक अपयश आणि यश ही एक नवीन शिकवण असते. यातून मिळालेलं शहाणपण अधिक पक्कं असतं आणि ते व्यक्तीच्या निर्णयांमधून आणि वागणुकीतून दिसत असते. एखाद्या व्यक्तीने हजारो पुस्तकं वाचली, परंतु ती पुस्तकं प्रत्यक्षात जीवनात जर उतरलीच नाही तर त्या ज्ञानाचा उपयोग आहे का हो?
आता विचार करा, आपण एखाद्याला बोलतो किंवा एखादी व्यक्ती आपल्याला बोलते, माझ्या घरामध्ये ना हजारो पुस्तकं पडलेली आहेत, ग्रंथालय आहे, लायब्ररी आहे. बघा प्रत्यक्षपणे जो तू बोलशील ते तुला आमच्या घरामध्ये पुस्तक पाहायला मिळेल. मग आपण विचार करू, त्याला बोलू की तू या पुस्तकांमधली किती पुस्तकं वाचली? ती व्यक्ती म्हणते मी एक सुद्धा वाचली नाही. मग त्या लायब्ररीचा उपयोग काय, कोणासाठी हे आणलं? म्हणजे अनुभव आपण घेतला का? नाहीये. फक्त आपण काय केलं, देखावा केला. असं होता कामा नये, अनुभव घेता आला पाहिजे. नुसतं असून उपयोगाचं नाहीये. घरामध्ये पूर्णपणे बघा डेकोरेशन केलेलं आहे, त्यामध्ये संपूर्ण पुस्तकं ठेवलेली आहेत, पण त्यांचा जर आपण वापर केला नाही, ती जर वाचलीच नाही तर आयुष्य जगायचं कसं? विचार जर केला, जीवनातील अनुभवांची खोली आणि उपयुक्तता ही हजारो पुस्तके वाचून मिळणाऱ्या ज्ञानापेक्षा जास्त असते. प्रत्येक पुस्तकातून बघा एक एक बोध जरी आपण घेतला ना तरी बघा प्रत्यक्षपणे जीवनाला एक आधार मिळत असतो, ज्ञान प्राप्त होत असतं. कारण प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो ना, अनेक आपण बघा एखादा पेपर असू दे, त्या पेपरामध्ये अनेक प्रकारच्या जाहिराती असतात, अनेक प्रकारची बातम्या असतात, अनेक प्रकारचे बघा संदर्भ असतात, परंतु आपण मोजकेच वाचतो ना, का संपूर्ण A to Z ते पेपर वाचतो? नाही आहे ना. मेन मेन मुद्दे वाचतो आणि सोडून देतो. जे आपल्या आजूबाजूला घडलेलं असतं ते आपण वाचतो, जे आपल्या परिचयाचं आहे ते आपण वाचतो, ज्यातून आपल्याला ज्ञान प्राप्त होणार आहे ते आपण वाचतो. बघा एखादी आपण स्टॉलवर गेलो, सर्व पेपर पाहायला मिळतात ना, पण त्यातला आपण कुठला पेपर घेणार, बरोबर की नाही? जो आपल्या परिचयाचा आहे त्यातून आपल्याला बघा उत्तम प्रकारे ज्ञान प्राप्त होईल, त्यातून आपल्याला उत्तम प्रकारे बातम्या पाहायला मिळतील, तेच आपण घेणार ना, बरोबर की नाही? म्हणजे विचार करा, असं नाही की आपण सगळेच पेपर घेतले आणि जर वाचलेच नाही तर उद्या तेच पेपर रद्दीला जातील. त्याचा उपयोग आपण काय केलं, व्हॅल्यू झिरोच ना, ते वाचले गेले पाहिजे, बरोबर की नाही? 1 रुपयाची 2 रुपयाची किंमत केव्हा येते, जेव्हा तो पूर्णपणे पेपर वाचला त्या वाचनातून जे ज्ञान प्राप्त होईल, त्यातून मिळणारा बोध, त्यातून मिळणारी शिकवण बघा प्रत्यक्षपणे आपल्याला पाहायला मिळत असते, बरोबर की नाही? कारण आपण मोबाईल सुद्धा आपण सर्च करतो, काही चांगल्या बातम्या पाहायला मिळतात, वाईट बातमीसुद्धा पाहायला मिळतात. परंतु वाईट बातमीसुद्धा आपण ऐकतो, रस्त्यातून जात असताना चांगलं पण दिसतं, वाईट पण दिसतं. पण ती गोष्ट आपण बघा डोळ्यासमोर आपल्या घडत असते, परंतु आपण अनुभव घेतो आणि पुढे निघून जातो, बरोबर की नाही? म्हणजे विचार करा, आता सुगंध दुर्गंध म्हणजे काय? रस्त्यातून चालताना कचरापेटी पण दिसते आणि कोणी अगरबत्ती लावली तरी सुगंध सुद्धा येत असतो, परंतु आपण अनुभव काय घेतो? चांगल्या गोष्टीचा, चांगला सुगंध. का कचरापेटीजवळ उभे राहणार नाही ना? कोणी बोलवलं तर प्रत्यक्षपणे जिथे सुगंधी आहे, जिथे बघा एखादा मित्र आपल्याला बोलवत आहे तर त्याला आपण ठिकाण कुठे देणार? कचरापेटीजवळ उभे राहा म्हणून सांगणार का? नाही ना. म्हणजे विचार करा, अनुभव घेता आला पाहिजे, प्रत्येक गोष्टीतून आपण शिकता आलं पाहिजे. आणि अनुभव हा जेवढं लोक सांगण्यापेक्षा आपण स्वतःहून कृती जेव्हा करू ना, अनुभवातून आपण प्रत्यक्ष जेव्हा शिकू ना, ते अनुभव आपल्या अंगी प्रत्यक्षपणे पाहायला मिळतील ना, तेव्हाच ती खरी व्यक्ती हा जीवन जगत असण्याचा भास होईल. आणि खरा जीवनाचा अर्थ हा अनुभवातून आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, जयाचा भावार्थ जैसा. जय जय रघुवीर समर्थ.